छत्रपती संभाजीनगरमध्ये बांगलादेशचे हिंदू समाजावरती सातत्याने होत असलेल्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवरती आणि दोन दिवसापूर्वी एका हिंदू युवकाला जिवंत जाळण्यात आल्याच्या अमानुष घटनेचा तीव्र निषेध करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकामध्ये विविध हिंदुत्ववादी संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांच्या वतीने बांगलादेशचा पुतळा फुकून निषेध आंदोलन करण्यात आले. आंतरराष्ट्रीय स्तरावरती बांगलादेशच्या विरोधात देशाचे प्रधानमंत्री यांनी कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.
बांगलादेशामध्ये हिंदूंवर दिवसा दिवस अत्याचार होत आहे आणि काल परवा घडलेल्या एका घटनेमध्ये एका हिंदू युवकाची जिवंत जाळून हत्या करण्यात आली. त्यानंतर देशभर भारत देशामध्ये संताप पसरलेला आहे आणि आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी विरोध प्रदर्शन सुरू आहे. काय सांगणार सर आपण, नेमके काय घटना?
अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ला एक सामान्य मजूर बांगलादेशामध्ये त्या देशाच्या भूमीशी स्वामिनिष्ठ असलेला, एकनिष्ठ असलेला गोरगरीब हिंदू दीपू दास याला खोट्या आरोपाखाली ईशनिंदेच्या नावाने अत्यंत निर्घृणपणे त्याची हत्या केली गेली. त्याला फक्त मारलेलं नाहीये, त्याच्या शरीराचा प्रत्येक भाग मोडला गेलेला आहे. आणि हे सर्व करत असताना क्रूरपणा, क्रौर्य इथंच थांबलं नाही, तर ज्यावेळेस तो अर्धमेला झाला त्यावेळेस या दीपूदासला उचललं गेलं, चौकात नेलं गेलं आणि त्या ठिकाणी त्याला जिवंत जाळलं गेलेलं आहे. इतके क्रौर्य आज आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाची आठवण देतात की ज्या क्रूरतेने आमच्या राजाला मारलं गेलं होतं त्याच क्रूरतेने आज आमच्या सामान्य रयतेतील नागरिकाला सुद्धा मारलं जात आहे. आणि बांगलादेशने हे जे कृत्य केलेले हे पुन्हा सोबत केलेलं आहे की ज्या देशाने माझ्या स्वातंत्र्यासाठी मदत केली, ज्या देशाने माझ्या पीक पाण्यासाठी मदत केली, ज्या देशाने आमचे उपाशी नागरिकांना पोट भरेल इतकं अन्न पाठवलं, त्या भारताच्या सोबत गद्दारी करता. अरे थोडी तरी लाज वाटायला पाहिजे, थोडी तरी कुठल्याही धर्माची शिकवण असली पाहिजे.
आपली काय मागणी असणार आहे देशाच्या प्रधानमंत्र्यांकडे? आपली काय मागणी?
या हरामखोर बांगलादेशाशी या भारतीय पंतप्रधानांना विनंती आहे की हरामखोर बांगलादेशाशी कोणतेही राजनैतिक संबंध राहू नयेत. या हरामखोर बांगलादेशाला त्याच्या गद्दारीची सजा मिळाली पाहिजे. या देशातले जे नागरिक इथं आलेले आहेत त्यांना सरकारने एकेकाला शोधून काढलं पाहिजे आणि त्यांना परत पाठवलं पाहिजे, त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे.
केवळ मुंबईत बांगलादेशी नाहीत, ते संभाजीनगरला आहेत, सिल्लोडला आहेत, मालेगावला आहेत, गाझियाबादला आहेत, देशाच्या कानाकोपऱ्यात बांगलादेशी आहेत, ते सगळे काढले पाहिजे आणि या हरामखोरांना या देशातून हाकलून लावलं पाहिजे. यांच्याशी कोणताही सहानुभूतीचा व्यवहार करण्याची या बांगलादेशी नागरिकांची लायकी नाही आहे. आम्ही निषेध करतो. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने सरकारला विनंती करतो की या हरामखोरांना त्यांच्या गद्दारीची कठोरात कठोर शिक्षा मिळाली पाहिजे.
तर आपण बघू शकता या ठिकाणी विरोध प्रदर्शन सुरू आहे. ताई, आपण काय सांगणार, काय मागणी आपली असणार आहे?
अ, जे बांगलादेशामध्ये जे आता हे घडत आहे, तर ते आम्हाला असं वाटतं की अशा अ, लोकांना अ, कठोरची कठोर शिक्षा झाली पाहिजे. बस एवढंच बोलते.
तर आपण बघू शकता छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक या ठिकाणी विरोध प्रदर्शन सुरू आहे आणि मागणी आहे की बांगलादेशासोबत कुठले संबंध न ठेवता त्याच्यावर जागतिक पातळीवर कारवाई करण्यात यावी. स्टार महाराष्ट्रसाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.
Sunil Vaidya, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.